आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगाव शहरातील काही भागात संध्याकाळच्या वेळेस संपूर्णपणे दुर्गंधीयुक्त धूर पसरत असून अत्यंत कुजट उग्र असा वास धुक्याचा येत असल्यानं नागरिक हैराण झाले असून अनेकांना श्वसनाचा त्रास होत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. शहरातील खरजई नाका, टाकळी ओझर, सुवर्णाताई नगर तसेच शास्त्री नगरचा काही भाग या भागातून दररोज संध्याकाळपासून ते रात्रभर हवेत दुर्गंधीयुक्त धुके जमा होत असून या धुक्यामुळं व दुर्गंधीमुळं या भागातील अनेक वृद्ध नागरिक तसेच लहान बालके यांना श्वसनाला त्रास होत असल्याच्या तक्रारी या परिसरातील रहिवाशांनी सह्याद्री न्यूजकडे बोलून दाखवल्यात. अधिक चौकशी केली असता याच परिसरात चाळीसगाव नगरपालिकेचे डम्पिंग ग्राउंड कचरा जमा करण्याचं ठिकाण असून या कचऱ्याच्या ढिगाऱ्याला जाळण्यात आलेला आहे किंवा जळाला असावा, त्याचा उग्र धूर आणि वास संपूर्ण परिसरात पसरत असून हे दुर्गंधीयुक्त धुके नाहीसं व्हावे यासाठी नगरपालिका प्रशासनानं उपाययोजना करणे गरजेचं आहे. अन्यथा या भागात अस्थमा व डोळ्यांचे आजार वाढण्याची शक्यता आहे. तेव्हा यावर चाळीसगाव नगरपालिका प्रशासनानं त्वरित योग्य ती कारवाई करावी अशी मागणी होती आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.